बारीक मोठे लहान छोटे सर्व आतडे पिळवटून सर्वांचं परत एकदा दहा महिन्यानंतर आपल्या Katha Vidarbhachi या चॅनलवर स्वागत आहे. सध्या आपण आता मंगरूळमध्ये आहोत. जवळपास दुपारचे तीन वाजून राहिले, दोन वाजून त्रेपन्न मिनिट झाले. आजची तारीख आहे मे महिन्याची तेवीस तारीख. आपली कमिटमेंट असते पार्टीला की दरवर्षी उन्हाळ्यात अठरा मे, तुम्ही जर आपला चॅनल पाहत असाल तर दरवर्षीचा अठरा मेचा आपला एक व्हिडिओ असते. पण आता थोडंसं अडचणीमुळं आपल्याला ती डेट दोन तीन दिवस पुढे लोटायचं काम पडलं. आपल्याला वर्षातून एकदा तरी ट्रिप न्यायची असते बाहेरगावी कुठेतरी, विथ फॅमिली विदाऊट फॅमिली. पण लग्न खूप मोठं आहे, कोणाचं आहे काय माहीत, पण गर्दी आहे. हे स्वास्तिक मंगल कार्यालय मंगरूळ. तर दहा महिन्यानंतर आपण जो व्हिडिओ टाकत आहोत हा व्हिडिओ पण आता किती मोठा होईल याचा काही अंदाज नाही, कारण ते आकातली काय काटे काय असं म्हणतात, त्याच्यामध्ये आता जसं जेवढा बनवता येईल तेवढा बनवू. आता सध्या आपण सुरुवात केली.
मागच्या वर्षी कुठे गेलो होतो?
मागच्या वर्षी आपण कोकणात गेलो होतो, जिल्हा सिंधुदुर्ग. बीचचं नाव काय होतं
अं, एक होता करडे बीच, एक होता काय होतं
सांग? हा, व्हेरी गुड. हा, काय होता?
ते पहिल्यांदा गेलो स- सह्याद्री हॉटेलमध्ये थांबलो होतो आपण.
हा, सह्याद्री हॉटेल, बरोबर.
हा हा, एवढं आठवते त्याच्यात.
करडे बीच चांगला होता पण स्वच्छ.
एकदम जवळ जवळून पाह.
हा, स्वच्छ. ते ठीक आहे. मागच्या वर्षीचं. आता यावर्षी आपण महाराष्ट्रातच चाललो, म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र जायचे आपली काय अजून ते योग येऊन नाही राहिले. येतील ते पाहू, नाही येतील ते आणू, कारण ते महत्वाचं आहे. तर आता आपण समजा जात आहोत त्र्यंबकेश्वर नाशिकला. सध्या आपण चाललो कारंजाला. वास्तविक पाहता आपल्याला आपल्या मंगरूळवरून दहा किलोमीटर अंतरावर शेलू गाव आहे, तिथून समृद्धी महामार्गावर चढता आलं असतं. पण आपला जो सोबती आहे तो कारंजाचा असल्यामुळं आणि त्याचं नुकतंच एका महिन्याआधी लग्न झालं. आता ते व्हिडिओमध्ये येतील की नाही ते आपण पाहू, घेऊच त्याला थोडंसं, म्हणजे आपल्या पट्टी झाल्यावर येतातच. दहा सॉरी दहा म्हणतो, ते दहा महिने दहा महिने डोक्यात बसलेलं आणि तेच ते येऊन राहिलं. तर एक महिना त्याचा पंचवीस तारखेला होते लग्नाला, म्हणजे त्याच्या लग्नाला आणखी एक महिना पण झालेला नाही आहे. तर त्याला आपण घेऊन फिरायला चाललो, म्हणजे ते आपल्याला नेऊन राहिले आणि आपण त्याला नेऊन राहिलो, दोघेही सेम टू सेम.
त्याची भेट करून देऊ कारंजाला. आणि त्याच्या पुढचा प्रवास कसा होते, समृद्धी महामार्गाचा कसा अनुभव असते, मला वाटते आपली पार्टी म्हणजेच मालकीनबाई यायचा समृद्धीच्या याच्या आधी प्रवास झालेला आहे, ते पण ट्रॅव्हल्समधून. ट्रॅव्हल्समध्ये कसं लक्षात नाही येत, आता गाडीनं कसा होते ते पाहू आणि त्याचा अनुभव विचारू नेमका, कारण तो जो प्रवास होता तो रात्रीचा केला होता. आता थोडा असा उजेडाचा दिवसाचा आहे, त्यामुळं थोडं एक्सपिरियन्समध्ये बदल येईल. एवढी जर बडबड तुम्हाला ऐकून म्हणजे बोर नसेल होऊन राहिलं तर स्वागत आहे, कारण एवढी पानचट बडबड कोणीच नाही ऐकू शकत. <laughs>
मी तर ऐकून राहिली ना.
हा, जे ऐकून राहिले त्याच्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन, आणि जे व्हिडिओत पाहून राहिले त्याला धन्यवाद. चला पुढे कारंजात गेल्यावर दाखवतो. रस्ता काय आपला सेमच आहे, मंगरूळ कारंजा. कर कर हा कंटिन्यू कर. मी म्हणलं व्लॉग सुरू केला,
सखी सखी सखी, हाय कर, हाय सखी, हाय कर.
व्हिडिओ टाकू नंतर आठवण
पा दे, पा पा दे पटकन.
इकडे दाखव. <laughs> मेकरवर आहो सध्या, कॉफी सुरू आहे.
कॉफी पाहू द्या.
हे हे कारंजावाले पाहुणे, संध्याकाळचे पावणे सहा झाले, आपल्याला दूर जायचं आहे आणखी. हे समृद्धी महामार्ग दाखवा पेट्रोल पंपावर.
माहिती आहे, माहित आहे ना.
ते आभाळ जरा जास्त भरून आलाय, पण पाणी काहीच नाही इकडं.
फक्त
हाय हाय हाय
यार बलती भारी आहे पण क्यूट आहे एकदम.
हाय बाय. ते कुरकुर
हम्म.
कुठे उभे आहेत.
नाही, नॉमिनल आहे.
आपल्या या गाडीत बसल्यावर क्या स्कॉर्पिओ बनेगा रे तू. किती वाजले रात्रीचे?
साडे अकरा.
दिसत असतील तर साडे अकरा.
माझ्या माझ्या याच्यात दिसते, माझ्या याच्यात.
आम्ही आता साडे अकरा वाजले हॉटेलवर आलो. जिथं आम्हाला अपेक्षित होतं तिथं तर काही रूम भेटल्या नाही. इथं भेटतेत का पाहू एकदा, रूम वगैरे चेक करू चांगल्या पाहू ना, चेक करायला काय चाललं आपलं.
हे जरा पॅकच दिसू राहिलं.
हॉटेल ब्रह्मा व्ह्यू जे आपण बुक केलेलं आहे. समजा आता हे बुकिंग अमाऊंट व्हॅरी करते, तुम्ही कुठल्या सीझनमध्ये येता. आता हॉटेल ऑनलाईनमध्ये जर दाखवलं तुम्हाला दीड हजारापर्यंत रूम भेटून जातील. तर ही आहे रूम वन झिरो टू. अशा प्रकारचा रूमचा ओव्हरव्ह्यू. ही पहिलं समजा एक हॉल आहे, यामध्ये सोफा आणि इकडे ही दुसरी रूम. इकडे वॉशरूम वगैरे आहे. वॉशरूम तर उघडून दाखवायची काही गरज नाही, पण तरी पाहून घ्या.
स्वच्छता एकदम छान आहे.
स्पेशियस आहे, चांगली आहे. आणि जर तुम्हाला वाटल शंभर टक्के तुम्ही इथं व्हिजिट करू शकता.
व्हिजिट करा.
आणि इकडे बाल्कनी वगैरे व्ह्यू आहे.
इकडे बाल्कनी,
बाल्कनी आहे भरपूर मोठी आहे. एवढा बाल्कनी पण चांगली स्पेशियस आहे. आणि
आपली कार, ते गाडी पार्किंगसाठी
हा इकडे हे आपली गाडी इथे पार्क केलेली. म्हणजे व्यवस्था अशी भरपूर मस्त आहे. तुम्हाला जर वाटेल शंभर टक्के इथे येऊन तुमचा तुमचा एक्सपिरियन्स तुम्ही घेऊ शकता. आता आम्ही तर थकलो, कारण रात्रीच्या जवळपास आम्ही एक वाजता तुम्हाला रूम टूर देऊन राहिलो. सोन्याचे त्याच्यात दाखवणं आवश्यक आहे.
राडो राडो
चला, हे नवीन नवीन एका महिन्यावाला जोडपं. टाटा करा सगळी, टाटा कर. हां, काकडी खाल्ली का तू? काकडी खाल्ली का? पूर्ण पूर्ण खाल्ली का? आणखी देऊ का काकडी? काय खाल्लं? मिरची दाखव डबल.
एकच वेळ.
एकच वेळा असते
हटले का चान्स मिस केला का?
मिरची खायचा डबल खाणार,
पाहतो रे खाताना पाहा.
चला.